छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील रोशन सिंग सोढीची भूमिका साकारणारे अभिनेते गुरुचरण सिंग मागील 4 दिवसांपासून बेपत्ता आहेत. गुरुचरण सिंग हे बेपत्ता असल्याची माहिती समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. गुरुचरण सिंग यांच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनंतर दिल्ली पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. तर सोढी यांनी 4 दिवसांपूर्वी सोशल मीडियावर वडिलांच्या वाढदिवसानिमित्ताने एक पोस्ट शेअर केली होती. गुरुचरण सिंग अचानक बेपत्ता झाल्याने त्यांचे चाहते चिंतेत असून त्यांच्या वडिलांनीही तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 50 वर्षीय गुरुचरण सिंग हे मुंबईला जाणारे विमान पकडण्यासाठी सकाळी 8:30 वाजता घरातून निघाले, परंतु गुरुचरण सिंग मुंबईला पोहोचला नाही किंवा घरी परतला नाही. गुरुचरण सिंग बेपत्ता झाल्यानंतर गुरुचरण सिंग यांची सोशल मीडियावरील शेवटची पोस्ट चर्चेत आली आहे. त्यांनी आपल्या वडिलांसोबतच्या फोटोंचे कोलाज तयार करून एक व्हिडिओ तयार केला. या व्हिडिओला त्यांनी डिव्हाइन बर्थडे टू फादर अशी कॅप्शन दिली होती. तर तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं, आम्हाला कमेंटमध्ये सांगा.